एक घनदाट जंगल होतं. त्याच्यामध्ये गर्द झाडी, आंबा, फणस आणि अनेक प्रकारच्या झाडाझुडपांनी ते जंगल पूर्णपणे आच्छादलं गेलं होतं. इतकं की अगदी दिवसाही सूर्याची किरणे जंगलाच्या आतमध्ये पोहोचणं शक्य होत नसे. त्यामुळे पशु, पक्षी आणि हिंस्त्र प्राण्यांचा वावर जंगलात मोठ्या प्रमाणात वाढला होता. जंगलाच्या थोड्याच अंतरावर माणसांची वस्ती होती. जंगलातील वाघ, लांडग्यांमुळे त्या वस्तीतील माणसं जीव मुठीत घेऊन जगत असत. त्याच वस्तीत एक म्हातारी राहत होती. तिच्या मुलीचं लग्न झाल्यापासून ती एकटीच राहत होती. तिला आपल्या मुलीची खूप आठवण यायची. म्हाताऱ्या आजीबाईने एक दिवस आपल्या लेकीकडे जाऊन तिला भेटायचं ठरवलं. पण अडचण ही होती की तिच्या लेकीचं घर होतं जंगलाच्या पलीकडे. लेकीला भेटण्यासाठी तिला जंगलाच्या वाटेने जावं लागणार होतं. पण म्हातारी धीट होती. तिने आपल्या लेकीला भेटायचा निश्चय केला आणि न घाबरता ती भयानक जंगलाच्या दिशेने निघाली. झपझप पावलं टाकत म्हातारी चालत होती. वाटेत तिला भेटला एक लांडगा. तो म्हणाला, ए म्हातारे, भूक लागली मला, मी खातो आता तुला. म्हातारी मनातून खूप घाबरली, पण तिने तसे दाखवले नाही. ती म्हणाली, माझ्यात खायला आहेच काय, नुसती हाडे. लेकीकडे जाईन, 4 दिवस राहीन, तूप रोटी खाईन, जाडजूड होऊन येईल, मग तू मला खा. लांडगा म्हणाला, तू बोलत तर खरं आहेस, पण लवकर ये हां, मी वाट पाहीन. म्हातारी म्हणाली, अगदी खरं. लांडग्याने तिला जाऊन दिलं. म्हातारी पुढे निघाली. मग तिला भेटला एक वाघ. वाघ म्हणाला, म्हातारे, खातो आता तुला. म्हातारी म्हणाली, वाघोबा, माझ्यात खायला आहेच काय, नुसते हाडे. लेकीकडे जाईल, 4 दिवस राहीन, तूप रोटी खाईल, मग जाडजूड होऊन येईल, मग मला खा ना. वाघ म्हणाला, बर बर, पण लवकर परत ये हो. म्हातारी म्हणाली, अगदी खरं. वाघाने तिला जाऊन दिलं. म्हातारी लेकीकडे गेली. थोडे दिवस राहिली. तूप रोटी खाऊन जाडजूड सुद्धा झाली. मग लेकीला म्हणाली, मुली, आता मी घरी जाते ग. लेक म्हणाली, आई, आणखी 4 दिवस राहा ना. म्हातारी म्हणाली, नको ग बाई, जंगलात लांडगा माझी वाट बघतोय, वाघ माझी वाट बघतोय. मुलीला आईची काळजी वाटली. ती म्हणाली, आई, हा घे मोठा भोपळा, त्यात बसून तू जा, म्हणजे तुला कोणी बघणारच नाही आणि सुखरूप घरी पोचशील. म्हातारी भोपळ्यात बसली आणि म्हणाली, चल रे भोपळ्या tunuk tunuk. भोपळा पळत पळत निघाला. जंगलात भेटला पहिला वाघ. तो म्हणाला, भोपळ्या, ए भोपळ्या, म्हातारीला पाहिलंस का रे? भोपळ्यातून म्हातारी म्हणाली, म्हातारी बितारी मला नाही ठाऊक.
चल रे भोपळ्या tunuk tunuk. भोपळा जोरजोरात पळत सुटला, पण वाघाला संशय आला. तोही भोपळ्याच्या मागे पळत सुटला. वाटेत पुढे गेल्यावर थोडा लांडगा भेटला. त्याने भोपळ्याला अडवले, म्हातारीला बाहेर पण काढले. मग म्हणाला, म्हातारे मला फसवतेस काय? आता मी तुला खाणार. तो हे बोलतच होता तेवढ्यात वाघ पण तिथे आला. तो म्हणाला, मीच खाणार म्हातारीला. लांडगा म्हणाला, मी खाणार. वाघाचं लांडग्याचं भांडण चालू झालं. ते दोघं भांडणात जुंपले असताना म्हातारीने हळूच संधी साधली, गुपचूप परत जाऊन भोपळ्यात बसली आणि भोपळ्याला म्हणाली, भोपळ्या tunuk tunuk. वाघ आणि लांडगा भांडत बसले आणि म्हातारी मात्र पळून गेली. अशा प्रकारे म्हातारीचा जीव वाचला. या सगळ्यातून आपल्याला काय कळतं? शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. कधी कधी शत्रू बलाढ्य असले तरीसुद्धा हुशारीने आपण स्वतःचा जीव संकटकाळी वाचवू शकतो.